जालन्यातील शेतात देखील काढून ठेवलेल्या कांद्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. कांदा उत्पादक शेतकरी आता हतबल झालाय. वखारी येथील शेतकरी श्रीराम घुले यांचा कांदा शेतातच सडलाय. जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून सतत वादळी वाऱ्यासह पाव-, पाऊस पडतोय आणि त्यामुळे फळबागायतदारांसह कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले.
लय खटका केला याला.
नक्कीच आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, कांदा अक्षरशः सडलेला आहे.
हम्म. उत्पन्न बी चांगलं झालं ना.
आता हा कांदा काहीच कामाचा राहिलेला नाहीये.
उत्पन्न चांगलं झालं म्हटलं.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या पुढे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उद्भवतोय तो म्हणजे जे कर्ज त्यांनी हा कांदा पिकवण्यासाठी काढलं होतं ते कर्ज तरी ते कसं फेडणार आहेत.
मागील काही दिवसापासून jalna जिल्ह्यामध्ये monsoon पूर्व पाऊस जोरदार पडतोय. या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कांदा उत्पादकासह फळबागायतदारांचं देखील मोठ्या प्रमाणात अ, jalna जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे. अ, जिल्ह्यातील अ, कांदा उत्पादक शेतकरी असो किंवा बीज कांदा उत्पादक शेतकरी यांचं अतोनात नुकसान या पावसामुळे झालेलं आहे. अनेक शेतकऱ्यांनी अ, कांदा शेतामध्ये काढून ठेवला होता, मात्र त्यानंतर पाऊस आल्यामुळं त्यांना हा कांदा उचलणं शक्य झालं नाही आणि अशा प्रकारे कांदा जो आहे आता शेतामध्ये सडतो.
हम्म. उत्पन्न बी चांगलं झालं ना. उत्पन्न चांगलं झालं म्हटलं.
मी सध्या अ, जालन्यातल्या वखारी शिवारामध्ये आहे. श्रीराम घुले शेतकरी आहेत आणि त्यांचा जवळपास अर्धा एकर कांदा होता आणि सत्तर क्विंटलपेक्षा अधिक उत्पन्न त्यांना झालेलं होतं. मात्र पावसामुळे हा शेतातला कांदा जो आहे तो आता शेतातच सडण्याला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला लाखो रुपयाचा फटका या ठिकाणी बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
तीन महिने झाले, पाव एक महिना झाला पाऊस चालू आहे. तीन महिन्यापासून कांदा वावरात पडेल, उचलीनं नाही झाला पावसामुळे, सडून गेला. नाही कांदा चाळ बी तयार केला होता आपण, पावसाअभावी उचलीन नाही झाला, शेतातच सडला.
हम्म.
नुकसान आता तीस क्विंटल झालं, सत्तर क्विंटल कांदा झाला अर्धा एकरमध्ये.
उत्पन्न बी चांगलं झालं ना. उत्पन्न चांगलं झालं म्हटलं.